पुण्यातील कल्याणीनगर परिसरात घडलेल्या कार अपघाताप्रकरणी दिवसागणिक धक्कादायक माहिती समोर येत आहे. या प्रकरणातील राजकीय हस्तक्षेप आणि पोलीस प्रशासनाच्या संशयास्पद भूमिकेवरून राज्यभरात संताप व्यक्त केला जात असतानाच बेदरकारपणे कार चालवणाऱ्या अल्पवयीन आरोपीचा एक कथित व्हिडिओ समोर आला आहे. अपघातानंतर काही तासातच जामीन मिळाल्यानंतर सदर आरोपीने घरी जाऊन एक रॅप सॉन्ग केल्याचा दावा केला जात आहे. या रॅप सॉन्गमध्ये अनेक आक्षेपार्ह शब्द असून दोन जणांचे प्राण गेल्यानंतरही आरोपीला कसलाही पश्चाताप झाला नसल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट दिसून येत आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये आरोपीने अपघाताच्या घटनेनंतर एक रॅप सॉन्ग बनवल्याचं दिसत आहे. यामध्ये त्याने म्हटलं आहे की, मिली बेल फिर से दिखाऊंगा सड़क पे खेल, चार यार मेरे साथ सीधे फाड़ देते, करके बैठा मैं नशे इन my Porsche, सामने आया कपल मेरे अब वो है नीचे, साउंड सो क्लीचे, सॉरी गाड़ी चढ़ आप पे, सत्रह साल की उम्र, पैसे मेरे बाप के, एक दिन में मिल गई मुझे बेल, फिर से दिखा दूंगा सड़क पे खेल, playing kerosene funk in my next sports car. दरम्यान अल्पवयीन आरोपीच्या नावाने व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओच्या सत्यतेची पुष्टी करत नाही, पण आरोपीच्या कुटुंबियांकडून हा व्हिडिओ खोटा असल्याचा दावा करण्यात आला आहे. तर हा व्हिडिओ ए आय टूलचा वापर करून तयार केला असू शकतो अशी शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात असून आरोपीने जामीन मिळाल्यानंतर खरंच असे रॅप सॉन्ग केले होते का, याबाबत आता पुणे पोलीस अधिक तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.